बातमी आहे आमदार shantaram more व चिंचघर ग्रामपंचायत उपसरपंच mangesh patil यांच्या वाढदिवसानिमित्त हवी पाटील विद्यालय चिंचघर या शाळेत विद्यार्थ्यांना मोफत छत्री वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी आमदार shantaram more व mangesh patil यांनी विद्यार्थ्यांसोबत केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. शिवसेनेचे ब्रीदवाक्य आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या ब्रीदवाक्याप्रमाणे आमदार shantaram more आपल्या मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्या मतदारसंघात अनेक सामाजिक कार्यक्रम राबवले होते. यामध्ये त्यांनी आरोग्य शिबिर, विद्यार्थ्यांना मोफत छत्री तसेच वह्या वाटप यासारखे अनेक कार्यक्रम त्यांनी आज दिवसभर राबवले. याच अनुषंगाने त्यांनी आज wada तालुक्यातील चिंचघर येथील हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांचे पावसापासून संरक्षण व्हावे यासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त wada तालुका शिवसेनेच्या वतीने आज एक हजार विद्यार्थ्यांना मोफत छत्री वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. सदर विद्यार्थ्यांना मोफत छत्री मिळाल्याने विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी shivsena wada तालुका प्रमुख निलेश पाटील, युवासेना सचिन पाटील, स्वाभिमान संघटनेचे हितेश पाटील, जिल्हा परिषद सदस्य राजेश मुकणे, योगेश पाटील व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने शिवसैनिक व ग्रामस्थ उपस्थित होते.
आज अ, भिवंडी ग्रामीण विधानसभा स- मतदारसंघाचे आमदार अ, सन्माननीय shantaram more साहेब यांचा आज वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्तानं संपूर्ण भिवंडी अ, ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. अ, आणि आज या ठिकाणी हवी पाटील विद्यालय चिंचघर अ, या ठिकाणी आम्ही एक हजार विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत छत्र्यांचं वाटप केलेलं आहे. आज आमदार साहेबांच्या सोबत मी अ, अ, mangesh patil, चिंचघर ग्रामपंचायत उपसरपंच, माझा स्वतःचा सुद्धा वाढदिवस होता. तर आमच्या shivsena wada तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय आमदार shantaram more साहेब आणि माझा असं दोघांचा वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी आज संयुक्त वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि आपण बघितलं असेल, या माध्यमिक विद्यालयामध्ये जी मध्यमवर्गीय मुलं शिकतात त्यांना एक हजार छत्र्यांचं या ठिकाणी वाटप केलेलं आहे. सकाळी आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य खाऊचं वाटप केलं, अंगणवाड्यांमध्ये सुद्धा त्या ठिकाणी खाऊचं वाटप केलं आणि आजचा जो वाढदिवस आहे अशा विविध समाजोपयोगी कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही साजरा केलेला आहे. त्या ठिकाणी अ, shivsena wada तालुक्याच्या संपूर्ण कार्यकारिणीचं मी आभार मानतो की आजचा हा संयुक्त वाढदिवसाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. त्याचबरोबर माझ्या चिंचघर ग्रामस्थांचा आणि माझ्या सर्व ग्रामपंचायतीचा आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी माझ्यावर भरभरून प्रेम केलं, वाढदिवसानिमित्त मला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आमदार साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी बहु मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित होते. त्या सर्वांचा या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद मानतो.